यांच्या वाढदिवसानिमित्त या देशमुख गडावर उर्फ राजगडावर उपस्थित सर्व ॲडव्होकेट गणेशसिंग राजपूत यांच्यावर प्रेम करणारे सर्व बंधूंनो, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित मुख्तारसिंग भाऊ राजपूत, ॲडव्होकेट संजय राठोड, प्राध्यापक आंबेकर, डॉक्टर लहाने सर आणि सर्व मंच. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या व्यक्तीच्या वतीनं, माझ्या संघटनेच्या वतीनं गणेशसिंग राजपूत यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आधीच्या वक्त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्याच्या कार्यावर चित्र टाकलेलं आहे. त्यांचं कार्य अतिशय वाखाणण्याजोगं आहे. मुख्तारसिंग भाऊ मला कळतं तेव्हापासून काँग्रेस एक शिस्त आहेत. वास्तविक हे राजकीय बोलण्याचा मंच नाही, पण त्यांच्या बाबतीत जो उल्लेख करण्यासारखा आहे, चांगल्या चांगल्या नेत्यांनी पक्ष बदलला, खुर्ची बदलली, संघटन बदललं, परंतु मुख्तारसिंग भाऊंनी त्यांना पद मिळो न मिळो ते काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले आणि एकनिष्ठ आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ॲडव्होकेट गणेश सिंग सुद्धा काँग्रेसशी एकनिष्ठ आहेत. त्यांच्या एकनिष्ठ असण्यामागे त्यांची प्रतिमा आपल्याला कळते. त्या प्रतिमेचा उल्लेख करण्यासाठी मी काँग्रेसचा उल्लेख करतो. खरं म्हणजे राजकारण इतकं घाणेरडं झालेलं आहे, त्या घाणेरड्या काळात सुद्धा दोघंही मुख्तारसिंग भाऊ आणि गणेश सिंग एक आपलं तत्व जपलं आणि काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले.